Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. संपूर्ण माहिती अशी, कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. या जयंती उत्सवामध्ये सुरेंद्र भाऊ थोरात, जिल्हा अध्यक्ष ए व अनिल भाऊ ननावरे, कोपरगाव तालुका अध्यक्ष यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजा करण्यात आली व यासाठी चासनळी गावाचे पहिले लोकनियुक्त सरपंच सुनीताताई बनसोडे व नानाभाऊ बनसोडे यांच्या हस्ते ही प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी चासनळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जयंतीनिमित्ताने सचिन चांदगुडे, डायरेक्टर सहकारी साखर कारखाना कोडपेवाडी, पंडितराव चांदगुडे, गोदावरी विकास, सोमनाथ अण्णा चांदगुडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकथेवर आपले मनोगत व्यक्त केले. या जयंती उत्सवानिमित्ताने चासनळी गावचे भीमसैनिक आयोजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर धेनक यांनी केले. तसेच गावचे उत्कृष्ट पोलीस पाटील प्रकाश शिंदे व श्रीरंग चांदगुडे, जिल्हा उपाध्यक्ष मनीष गाडे, संजीवनी साखर कारखाना कोपरगाव व्हाईस चेअरमन यांच्याही हस्ते प्रतिमेची पूजा करण्यात आली. या जयंतीमध्ये महिलांचाही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमेची गावातून भव्य दिव्य स्वरूपात मिरवणूक काढण्यात आली व महाप्रसाद करून महा कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जयंती उत्साहात कैलास धेनक, मधुकर धेनक, भागीनाथ धेनक, महेंद्रभाऊ जोंधळे, सतीश आयर, डॉक्टर पाटील, अशोक माळी, प्रमोदण्णा लबडे, विनायक गाडे, रावसाहेब चांदगुडे, पवनकुमार चांदगुडे, कैलास माळी, भाऊसाहेब माळी, कमलाकर चांदगुडे, बापू कासोदे, मुन्नाबाई शेख व धेनक सहपरिवार सह उपस्थित होते. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.